नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. माझं नाव शिखर दशरथ पटकर, मुक्काम पोस्ट कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हे तुम्ही घेवड्याची बाग लावली, नेमकं कसं तुमच्या डोक्यात विचार आलाय?
ही आपलं शेतीबरोबर गाई पालन होतं, मग त्याबरोबर ह्याच्यात मध्ये शिरलो.
हां.
मग पहिलं पण होतं, पण नवीन पहिल्यांदा सुरुवात केली.
शेत. हां हां हां. हे लावताना लावायच्या आधी मेहनत ही कशी केली काय रानाची?
म्हणजे पहिली डबल पलटी केली, परत पाळी मारून बेड सोडलं होतं आणि शेणखत टाकला.
हां हां. शेणखत जादा प्रमाणात वापर करता इकडे.
हां, जादा.
आता ह्याचं बी असतात का रोप असते?
बी बी.
बी असते. किती फुटाव काय अंतर काय काय तसं?
आपली लागण थोडी दाट झाली, मग बियामधलं अंतर जास्त पाहिजे, थोडं दाट झाले.
हां हां. जास्त असं अंतर किती ह्याचं काय?
ही 7 फुटावर आहे आणि असं अंतर 2 फुटा मोहर पाहिजे, पण जवळ झाले.
हे दोन म्हणजे किती दिवस झाले लावून तरी तुम्ही साधारण?
2 महिने झाले.
2 महिने. आणि याची तोडणी केव्हा चालू होती? दोन किती दिवसांनी लावल्यापासून?
आता 2 महिने झाले, आता चालू होईल, तिथून तोडणी चालू होते.
2 महिन्यानंतर चालू होते.
हां, 2 महिने.
आता ह्याच्यावर स्प्रे ही वगैरे किती?
स्प्रे आत्ता अजून तरी एकच झाला, आता तर दुसरा घ्यायचा आहे.
एक झाला. टॉनिकचं हे सगळं काय म्हणजे रोगराई काय ह्याला जादा चालते?
रोग ह्याला मावा जास्त येतो आहे, मावा.
मावा जादा, आळी वगैरे
आणि आता इथून बिया ह्याच्यामध्ये पिकाला शेंगाला.
शेंगाला पाऊस पडतो ह्याच्यामुळे काय त्रास ह्याला?
हां, नाही अजून तर काय त्रास नाही.
फुलं गळणे, फुलं गळी व्हायली.
फुलं तेवढी जास्त झाली व्हायला.
आणि ह्याला रासायनिकचा काय डोस वगैरे नाही दिला?
अजून रासायनिक काय दिलं नाही, काय दिलं नाही अजून.
स्प्रे करताना STPने स्प्रे करता का कसं?
हां, STP पाटील मग पण केले पाहिजे दोन दोन, आता STP चालू आहे.
STPनं. हां, STPनं लेबल स्वतः तुम्ही राबता का घरच्या घरीच?
नाही, आपली घरच्या घरी सगळे घरीच. हां, फक्त बांधणं तेवढं गुंतत देतं, आता बाकी सगळं आम्ही घरीच करतो.
हं. आता एवढी बाग तुमची स्वच्छ दिसते, ह्यात काय तणनाशक मारता का खुरपण?
नाही नाही, खुरपून घेतले, मैदा लावून खुरपून घेतले.
ह्याला तणनाशक चालत नसेल काय?
काय आपण मारलंच नाही कधी.
मारलंच नाही.
नाही.
आता हे तुम्ही जी सगळे पाईप तारा ही आहेत त्या तुमच्या आधी होत्या का आता घेतले ते काय नवीन?
तारा पहिलेच आहे त्या, थोडं येळू कमी पडलं होतं, मग वेळू थोडं नवीन आणले.
हं हं. नवीन आणले तर हे खर्च किती झाला सगळा टोटल आतापर्यंत?
हां, तुटल्या आतापर्यंत खर्च लागवडीसहित 30,000 मोहरे गेले.
30,000. आता निघेल का एवढा सगळा खर्च वापस?
हो, निघेल आरामात.
निघेल. काय आता सध्या रेंज काय चालू आहे ह्याला?
सध्या 80 मोहर चालू म्हणते, अजून काय मार्केटला गेलो आपण नाही गेलो.
80. हां. तुमची काय आशा कितीपर्यंत सापडावी?
आपल्याला खर्च निघून तरी राहावं, बऱ्यापैकी राहावं.
तरी पण साधारण काय एवढं
साधारणतः 80 रुपये जर मिळावं कडेपर्यंत हाय मिळावं.
हाही चालू आहे ही मिळावं. तरी तुम्ही किती धरले आहेत, किती निघेल साधारण टन्याची?
प्रत्येक तोड्याला 2 टन धरले.
2 टन दोरीला.
हां, नाही नाही, प्रत्येक तोड्याला एका पूर्ण तोड्या खालून वरल्यापर्यंत कडे जाईपर्यंत
हे सगळं किती क्षेत्र आहे ह्याचं?
1 एकर
1 एकर आहे का? एका एकरात एका तोडणीला 2 टन.
2 टन धरले.
पिकाचा किती दिवसातून तोडा करता?
एक 10 ते 15 दिवस.
10 ते 15 दिवसातून.
हां,
आता हे मार्केट स्वतः हे तर व्यापारी येतात का मार्केटला नेता?
आले मार्केट सब व्यापारी जर आले तर ठीक, नाही तर मार्केट मग सोलापूर.
कुठल्या मार्केटला नेता काय? सोलापूरला नेता. आता हे पिवळापणा कुठं कुठं ते दिसतोय, ह्याच्यावर नियंत्रण राहू शकतं काय?
हां, राहू शकते, थोडं कमी आले, जास्त होतं.
काय शेतकऱ्यांचं म्हणणं असं पिवळापणा जरा राहत नाही.
नाही, पहिल्यांदा आम्हाला तसं सांगितलं होतं. आम्ही पहिले वेळ उपसून काढली पिवळे व्हायला म्हणून, परत दुकानात औषध दिले ते जरा आले कमी.
हं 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 हं. आले का?
हां,
आता तुमचं जे एवढं मोठं पटा दिसतंय, मधलं अंतर मोकळं आहे, ह्यात काय आंतरपिकी घेता येतं का?
नाही नाही घेत. येतं घ्यायला, पण आपण नाही घेतलं.
कारण की फवारा हे त्रास होतो.
फवारला त्रास होते ना.
आता हे तुम्ही केवढा किती दिवस म्हणजे सगळं शेवट ह्याचा किती लावल्यापासून निघोस्तर किती दिवस जाते त्याला?
7 ते 8 महिने चालते.
7 ते 8 महिने.
हां.
ह्याला जोडधंदा काय वगैरे?
जर्शी.
जर्शी गाय द्या.
दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय. किती गाय द्या?
गाई 7 ते 10 त्या.
10 ते काय?
हां.
दूध किती संकलन आहे?
सध्या दूध संकलन 65 लिटर आहे दिवसाचं दिवसाचं.
65 लिटर. क्षेत्र किती आहे सगळं?
5 एकर.
गायींना काय वैरणीसाठी?
मका लावली थोडी, घास आहे थोडा, ऊस आहे.
हां हां. विकत काय असतं का सगळं घ्यायचं?
जसा वैरण तुटं पडेल तसं मग बाहेरचं नियोजन.
विकत घेऊन परवडतं का काय?
हां, विकत घेऊन नाही परवडत.
परवडत नाही.
नाही.
सध्या रेट कमी वाटते गायींना.
हां, रेट लई कमी.
काय दुधाला रेट चालू आहे?
आत्ता सध्या 30 रुपये केला आहे आणि 5 रुपये असं 35 रुपये झालं आहे.
35 रुपये झाले का? एवढ्या मोठ्या गाय येत्या काय धाराची मशीन वगैरे?
हां, मशीन आहे ना.
आता बाकीच्या क्षेत्रात काय ऊस हे वगैरे?
ऊस नाही एवढा, वैरण फाडीसाठी तेवढाच आहे, बाकी नाही.
वैरणीसाठी जेवढा आहे तेवढा गुरांनाच.
हां, तेवढाच.
कोणती जात आहे काय ऊसाची?
205 आहे, नाही 86 86.
86. मग गुरांसाठी 86 चांगलं.
हां, गुरांसाठी 86.
265, कारण कारखान्याला व टनेजला हे चांगलं पडतं.
हां, कारखान्यासाठी, हां, ट्रेनसाठी चांगला.
गुरांना मऊ ही पानं खायला असतात.
हां.
ही ड्रीप केली आहे, ह्याचा काय फायदा आहे?
ड्रीप जी जी लागण आपली उन्हाळ्यात जाती त्यामुळे ड्रीप लागतेच, कारण पहिल्यांदा बी वापरायचं म्हणलं तर पाणी लागणार आहे आणि मोकळं पाणी देऊन नाही परवडत आपल्याला.
हां हां हां.
त्यावेळेस पाणी राहत नाही ना विहिरीला काय.
पाणी कमी असते त्यावेळी उन्हाळ्याच्या काय हिकडल्या बाजूला.
हां. आणि औषध सोडण्यासाठी पण हे आहे ना, परत पाऊस जरी पडला तरी.
तुम्ही काय अजून सोडलं नाही वाटतं ह्याला?
नाही, अजून नाही सोडलं.
नाही सोडलं. आता तुमची ड्रीप केली, ही प्लेन लेवलची ड्रीप असून त्याला गोंड्या बसवल्या, त्याचं कारण काय?
ही ड्रीप जुनी आहे, त्याला पहिली लाईन येत नव्हती, ड्रिपर त्याला लावत होतं, त्यामुळे ते त्याची के तशीच आहे ते.
हां हां. आणि ह्याचा फायदा तरी शेतकऱ्यांना काय, म्हणजे जिथं पाहिजे तिथं अजून पडतं.
पाणी कमी वेळात पाणी जास्त पडते. हां, पाणी पडते जास्त.
आता ही सगळं तुम्ही जे एवढं हिरवं दिसतं, भारी दिसतंय, मी सगळं शेणखताच्या जोरावर आणलंय कसं?
हां हां, सगळं शेणखताचं व्यवहार आहे.
हे किती टाकले एकरा एक एकरला एवढं?
एकरी 15 डम्पिंग शेणखत पडला आहे.
15.
हां.
काय चालू आहे रेंज इथं? काय सगळं विकत घेऊन का घरचं काय?
नाही नाही, आपली जर्शी नाही, घरची, सगळा घरचा जेवढा निघेल तेवढा इथं टाकला आहे वर्षाचा.
सगळे घरचं. जेवढं निघेल तेवढं क्षेत्रात स्वतःच्या रानात टाकता काय विकता विकाय?
हां, सगळं असं नाही, असं कुठं अजून विकलाच नाही पण शेणखत.
विकला ना.
नाही.
काय भारी विकण्यासाठी भाव आहे काय चालू आहे?
6 रुपये डम्पिंग चालू आहे. 6,000 6,000 6,000 डम्पिंग चालू आहे.
6,000 रुपये. बरं, हे तुम्ही मध्ये टाकला का म्हणजे झाडाबोडा टाकला का साऱ्या रानात नेसकट असं?
नाही, आधी बिस्किट लावतो सगळा, परत बेड सोडून घेतले.
सारा वीस बेड सोडून घेतलं. बेडवर लागवड असते ह्याची.
हां, बेड लागून असते.
मी या आम्हाला माहिती दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संवाद दृष्टी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.